नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय श्रीराम मित्रांनो. तर आज अ, आमच्या ढोलपथकाचा मेंटेनन्स आहे दुपारी दोन तीन वाजता. तर मी मेंटेनन्सला पण जाणार आहे आणि आज दोन तीन कामं पण बाहेर गा गावात, तर तिथं पण जातो. चला तर मग. मित्रांनो, मी काही गावात कॅमेरा काही घेतला आणि इतकी ट्रॅफिक होती की कॅमेरा घ्यायला पण प्रॉब्लेम होत होता म्हणजे हातात. आणि विषय असा होता की गाडी चालवत होता आणि मी एकटाच होतो सोबत आणि मला गावात पण पटापट कामं करायची होती आणि ऑफिसला पण यायचं होतं. म्हणून मी आता परत इथून ब्लॉग स्टार्ट करतो आहे आणि आता पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. आलो आहे आणि इकडे माझ्या मित्राने ढोल वगैरे खोलून ठेवलेला आहे. तर आम्ही आता ढोल वगैरे मेंटेनन्स करतो. उद्याची शही दहीहंडीची, तर आम्ही त्याला आता मेंटेनन्स करतो. लावलेलं आहे आम्ही माझ्या मित्रांनी आणि मी. आता ढोल मेंटेनन्स करतो, मग तुम्हाला दाखवतो. लावलेलं आहे आम्ही दोरच्या. आता आम्ही टाईट वगैरे करू व्यवस्थित, सेटिंग वगैरे आता त्याची व्यवस्थित झालेली. आता डायरेक्ट टाईट करू आम्ही ढोल. आता हे मित्र इथे माझा मित्र आहे, हे बघा सगळं. आता ढोल वगैरे मेंटेनन्स झालेला आहे माझा. आता हा विशाल वगैरे करतो इथे मेंटेनन्स करतो इथे. आणि आता सगळ्यांचे न- नव्वद पंच्याण्णव टक्के सगळ्यांचे ढोल झालेले आहे. आता पुढे बघू काय मीटिंगमध्ये सांगतात आणि उद्या कसं वादन होतं. आणि उद्याचा ब्लॉग पण पहा आणि हा पण ब्लॉग पण पाहिजे. चला काही वगैरे झालेलं आहे. आता मी घरी जायला वगैरे निघतोय.